36 वर्षाच्या निष्ठावंत सेवेला सलाम, रवींद्र इंगोले सरांचा भावनिक सेवानिवृत्ती समारंभ संपन्न. मालेगाव. शिक्षण क्षेत्रात तब्बल 36 वर्ष 9 महिने 28 दिवस अखंड सेवेत स्वतःला झोकून देत विद्यार्थ्यांच्या घडणीत मोलाचा वाटा उचलणारे जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा, ढोरखेडा येथील ज्येष्ठ शिक्षक रवींद्र दगडूजी इंगोले हे आज दिनांक 30 नोव्हेंबर 2025 रोजी वयोमानानुसार सेवानिवृत्त झाले. शाळा परिसर उत्साह, कृतज्ञता आणि भावनिक वातावरणाने न्याहून निघाला. इंगोले यांनी 3 फेब्रुवारी 1989 रोजी परभणी जिल्ह्यातील कळमनुरी पंचायत समिती येथे प्रथम रुजू होऊन शिक्षक प्रवासाची सुरुवात केली. त्यानंतर 24 जून 1990 रोजी त्यांची बदली मालेगाव पंचायत समिती, जिल्हा वाशिम येथे झाली आणि तेव्हापासून त्यांनी ज्ञानयज्ञ अखंड पेटता ठेवत विद्यार्थ्यांच्या भविष्याची घडण घडवली. त्यांच्या दीर्घ सेवेची आज शाळेतून गौरवपूर्ण निरोपाने उजळणी करण्यात आली. समारंभाचे अध्यक्षस्थान शाळा समिती उपाध्यक्ष समाधान सावले यांनी भूषवले. प्रमुख अतिथी म्हणून सचिन सावले, राजूभाऊ सावले, शिवशंकर खानझोडे, संदीप ढगारे, कडूजी मिटकरी यांची उपस्थिती लाभली. यावेळी शिक्षकवृंद म्हणून मुख्याध्यापक शेषराव जाधव, सेवानिवृत्त शिक्षक सुरेश खिल्लारी, भारत आंबोरे, प्रभाकर आरू तसेच मधुबाला देशमुख मॅडम, कन्याकुमारी मिटकरी, अंगणवाडी मदतनीस ज्योती मिटकरी, अंगणवाडी सेविका द्वारकाबाई जुगाळे यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाला शिवसेना ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष विजय बोरकर, तालुका उपप्रमुख वाशिम राहुल काळे, तालुका उपप्रमुख मालेगाव अमोल इंगोले यांच्यासह गावातील मान्यवर राजूभाऊ मिटकरी, कडूजी मिटकरी, शामराव सावले, विठ्ठल सावले, ज्ञानेश्वर सावले, अंबादास सावले, जनार्दन इडोळे, महादेव इडोळे, महादेव सेजोड, अभय मिटकरी आणि ढोरखेडा येथील सर्व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात बोलताना रवींद्र इंगोले सरांनी भावनिक स्वरात आपल्या दीर्घ सेवेला उजाळा देत म्हणाले, विद्यार्थ्यांसोबतचा मूल्य सहवास, सहकाऱ्याचे सहकार्य आणि समाजाने दिलेला मान हीच माझी खरी संपत्ती आहे. पुढील आयुष्यातही आपले आशीर्वाद असू द्या. या शब्दांनी उपस्थितांमध्ये भावनिक वातावरण निर्माण झाले. सत्काराचा सोहळा हा कृतज्ञता, आठवणी आणि शुभेच्छांनी भरून गेला. इंगोले सरांनी दिलेली 4 दशकांची ज्ञानसेवा आज गावकऱ्यांच्या स्मरणात सुवर्णाक्षरांनी कोरली गेली.